नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरातील thergaon परिसरातील प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये भारतीय जनता पक्षाच्या भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमाच्या अध्यक्षा सीमाताई चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहर भाजपच्या महिला शहर अध्यक्षा तथा माजी नगरसेविका सुजाताताई पालांडे यांच्या हस्ते तसेच thergaon परिसरातील सीमाताई चव्हाण यांच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या महिला बचत गटातील ज्येष्ठ महिलांच्या उपस्थितीत सदर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेविका मनीषाताई प्रमोद पवार, माजी नगरसेवक सिद्धेश्वर बारणे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पवार, विनोद पवार, रेणुकाताई हेडगे, रेखाताई काटे यांच्यासह पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक व thergaon परिसरातील नागरिक, सीमाताई चव्हाण यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सीमाताई चव्हाण यांच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्यात येतात. thergaon परिसरातील सामान्य नागरिकांना या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ मिळत आहे. आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड नोंदणी दुरुस्ती, रेशन कार्ड तसेच अनेक आरोग्यदायी योजना यांच्यासह thergaon परिसरातील नागरिकांच्या अनेक समस्या सोडवण्याचे काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून होत आहेत. सीमाताई चव्हाण यांच्या मार्फत होणाऱ्या या उल्लेखनीय कार्याचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. आलेल्या सर्व मान्यवर तसेच महिला बचत गटातील महिलांचा सीमाताई चव्हाण यांनी सत्कार सन्मान केला. सीमाताई चव्हाण या आगामी महानगरपालिका निवडणूक लढवण्याकरता प्रभाग क्रमांक तेवीस मधून इच्छुक आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयाच्या मार्फत अनेक सामाजिक उपक्रम सुरू केले आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना सीमाताई चव्हाण यांनी thergaon परिसरातील मतदारांनी मला पाठिंबा द्यावा व या प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी असे आवाहन केले. भाजपाच्या महिला शहर अध्यक्षा सुजाताताई पालांडे यांनीही सीमाताई चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
सीमाताई चव्हाणांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आलात.
सीमा चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं प्रथमतः घोषित करते. मला वाटतं माझ्या अगोदर मनीषा ताईंनी सुद्धा उद्घाटन केलंय. आज आमचे आदरणीय अध्यक्ष आमचे शत्रुघ्न बापू काटे, त्याचबरोबर आमचे आदरणीय आमदार श्री शंकरजी जगताप, त्याचबरोबर आमचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, आमचे अमितजी गोरखे, त्याचबरोबर आमच्या उमाताई, या सगळ्यांना काही वेगवेगळ्या ठिकाणी मिटिंग्स लागल्यामुळे त्यांनी येऊ शकलं नाही, तर त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून आम्ही दोघी जणी इथे आहोत. आज सीमाने मला वाटतं कार्यकर्ती कशी असावी तर सीमासारखी असावी, कारण कुठलीही अपेक्षा न करता तिने एक छोटंसं कार्यालय स्वतःच उभं केलंय आणि त्या कार्यालयामधून तिने कामाची सुरुवात जी झाली आहे तिची ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी जो प्रयत्न करते आणि त्यासाठी तिला पाहिलं मी आता की तिच्या बचत गटांच्या महिला शुभेच्छा देण्यासाठी तिला आल्या आहेत. मला वाटतं ह्यातच आपल्याला कळतं की सीमा खूप चांगलं काम करते. तिला माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पदाधिकाऱ्यांकडून मी खूप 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 शुभेच्छा देते.
काय सांगाल ताई, आज आपण जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले, मोठा प्रतिसाद त्याला मिळाला.
मला खूप आनंदित आहे मी. मला खूप छान वाटलं की मी पक्ष वाढीचं काम केलंय आज भारतीय जनता पार्टीचं मोदीजीच्या मार्गदर्शनाखाली, मग केंद्रात मोदीजी, राज्यात फडणवीस साहेब आणि आमचे चिंचवडचे आमचे सगळ्यांचे लाडके मार्ग मार्गदर्शक आमचे शंकरभाऊ जगताप. आज मला म्हणजे एवढं भरून आलंय, एवढे सगळे सगळे लोक आलेत, मला मान दिला. आणि कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे जनसेवा, समाजसेवासाठी आता एक पाऊल इथे टाकला की त्यांची समस्या सॉल्व्ह करायचं मी प्रण.